नमस्कार मित्रांनो, आज आपण शब्दशिवार या अंकाविषयी बोलणार आहे. हा शब्दशिवारचा अंक कवी मित्र इंद्रजित घुले यांनी संपादित केलेला आहे. या अंकाची प्रस्तावना भारदस्त आहे. वाचल्यानंतर माणसाला बरंचसं समृद्धता येते. या अंकाचं संपादकीय इतकं प्रभावी आहे की मला हे संपादकीय वाचल्याच्या नंतर आपल्या सर्वांपर्यंत हे संपादकीय पोहोचावं असं वाटलं. कारण आपण जाणताच की यावर्षी निसर्गानं किती मोठा विध्वंस मांडलाय, परंतु हा निसर्ग कुणामुळे कोपलाय यात प्रामुख्यानं आपण महाराष्ट्रातली पूर्ण परिस्थिती पाहिली, पूरग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे. नद्या याला कारणीभूत मानलं जातं, परंतु नद्यांना असं वागण्यासाठी कोणी कारणीभूत कोण कारणीभूत आहे? नदीनं विचारलेले प्रश्न आहेत, नदीचं मनोगत आहे. तर मी आपण आपणासमोर या शब्दशिवारचा संपादकीय थोडक्यात नदीचं मनोगत आपल्यासमोर वाचून दाखवणार आहे. निश्चितच आपणा सर्वांना हे आवडेल असं मला वाटतं. संपादकीय शीर्षक आहे उद्याच्या भयान अंधारात जाताना. ती तो येणार म्हटल्यावर तिने सोडले मोकळे केस. ती बेभान झाली. आपले दोन्ही हात पसरून त्याला आलिंगन द्यायला तयार झाली. तोही आला, कोसळला अविरत. त्याच्यासोबत वारं होतं, वादळ होतं. तो कितीतरी युगातून तिला भेटायला आला होता. असंच होतं त्याचं रूप. तो पाऊस आणि ती नदी. मग मग काय, बाकीच्यांनी त्यांच्यासमोर हातच टेकले. ती म्हणाली, तुमची अशी किती वर्षांची वस्ती आहे माझ्या काठांवर? चार दोन हजार वर्षाची. मी हजारो वर्षापासून इथून वाहते आहे. तुम्ही माझं शेत म्हणता, पीक म्हणता, ते सगळं माझंच आहे. माझ्याकडून हिरावून घेतलेलं. दानादान झाली म्हणतात ना या पावसानं, या नदीनं तर धुमाकूळ घातला, रौद्र रूप धारण केलं, मार्ग बदलला, दुथडी सोडून आणि फोडून वाहू लागली. धरणाच्या उरात धडकी भरली. बंधारे तर बिचारे गटांगळ्या खाऊ लागले. हे सगळे शब्द मी ऐकले. माणसं बिचारी, माझी लेकरं, माझ्या लेकरांचं पीक, प्राणी, सगळंच्या सगळं माझंच आहे. तुमचा गैरसमज होता, नदीला हवं तसं वापरू. हा तुमचा गैरसमज मोडीत निघाला ना. माझ्या लेकरांचं वाईट व्हावं असं कधीच वाटलं नाही मला, पुढेही वाटणार नाही. पण आपल्या आईचंही किती वाटोळं केलंय हे कधी डोळे उघडून पाहिले का तुम्ही? तुम्हाला तुमचे अश्रू दिसतात, माझे अश्रू कधी दिसले का? भूमीला मदर इंडिया म्हणता, नदीला ब्युटी ऑफ मदर कधी म्हणालात का? किती महत्वाचा प्रश्न आहे. ब्युटी ऑफ मदर म्हणालात का? तुम्ही सदाकाळ माझं सौंदर्य ओरबाडत राहिलात, त्याची भरपाई माझ्या प्रियकर पावसानं केली, तर तुम्ही जास्त ओरडायचं नाही.
रात्रंदिवस माझ्या अंगावर जेसीबी, ट्रॅक्टर, टिप्पर, ट्रक घालून तुम्हीच जखमा केल्यात मला. माझ्या जीवावरच तुम्ही वाळूचे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, उद्योजक, नेते झालात ना. मला माहीत आहे सगळ्याच्या सगळं. तुमचा दिवस रात दिवस रात्री सुरू होतो, मी बिचारी रात आंधळी. तुम्ही हवे तसे माझे पा काट पोखरले. कायद्याचं बंधन पाळायला लावणाऱ्या तहसीलदाराच्या अंगावर तुम्ही टिप्पर घातले. रात्रंदिवस उपसा करत राहिला. नवे नवे पोकलेन आल्यावर तर रात्रीच्या रात्री तुम्ही माझ्या पात्रात उभे केले. मैदान आणि रिव्ह्यू बोर्डचा लावून लक्ष्मीपुत्र झालात. तुम्हाला कोणालाही कधी गंगापुत्र व्हावं असं वाटलं नाही. गवत उपडावे तसे उपडले तुम्ही महावृक्ष, जे माझ्या लाटांना कवेत घेऊन नाचत होते. तुम्ही माझं आणि माझ्या भोवतालचं किती आणि कसं वाटोळं केलं म्हणून सांगू. पण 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 तुम्हाला त्याची काय पर्वा? तुम्ही ओरडलात, झोपडपट्टीत पाणी आलं, आलेलं पाणी बाहेर पडत नव्हतं. खरं तर तुमच्या उद्दामपणाचा पंचनामा होता. नगरसेवक व्हायला, आमदार व्हायला माझ्याच काटावर हद्दवाढ हद्दवाढ केलीत. ना रस्ते, ना गटारे, ना कोणत्या सुविधा. तुम्ही तुमच्यापुरता विचार करून एक एक गुंठा आपलं विश्व उभारून कुंपण घालून घेतलं आणि ड्रेनेजचं पाणी दारात सोडलं. कुंपणाबाहेर काहीच संबंध नसतो अशा आविर्भावात जगत आलात. घरातला कचरा रस्त्यावर, रस्त्यावरचा कचरा ओढ्यात, ओढ्यातला सगळा कचरा माझ्या उरावर. तुम्हाला वाटलं तुमची जबाबदारी संपली. तुम्ही जे जे मला दिलं ते ते सगळं मी पुन्हा तुमच्या घरापर्यंत आणून पोहोच केलंय. तुम्हाला वाटतं तुम्हाला वाटतं मला काहीच कळत नाही, मी काहीच बोलत नाही. तुमच्या उन्मादाचा शब्द मी रोज ऐकते, पण मला बोलण्यापेक्षा कृती अधिक महत्वाची वाटते. तुम्ही गणेश विसर्जनावेळी किती मूर्त्या आणून सोडल्या माझ्या पात्रात. तुम्हाला तुमचे देव तुमच्या घरात, तुमच्या गावात सांभाळता येत नाहीत म्हणून माझ्या पात्रात आणून सोडता. माझ्या पात्रात कचरा होऊन पडलेल्या मूर्त्यांच्याही वेदना मी ऐकल्यात. तुम्ही मला अर्पण केलेलं सगळंच्या सगळं निर्माल्य मी तुमच्या घरापर्यंत आणून पोहोचतं केलं. शाही थाटात मॉलमधून प्लास्टिकच्या वस्तू आणता आणि कचरा झाल्यावर फोर व्हीलरमधून आणून पुलावर उभं राहून माझ्या नदीपात्रात सोडून देता. डोळं झाकून काही न केल्यासारखा सज्जनाचा आव आणून सुखरूप घरी जाता. अरे अरे तुम्ही तुमच्या घरी सुखरूप राहता, माझं घा घर घाण करून. ड्रेनेजचे मोठमोठे नाले माझ्या नाका तोंडात काळं पाणी घेऊन घुसतात ना, तेव्हा मी काय सोसते ते तुम्हाला नाही कळणार. तुम्ही तुमच्या घरात फ्लश करून मोकळे होता, मलाही कधीतरी फ्लश करायला हवंय ना. त्याला तुम्ही एवढं मोठं संकट का मानता? तुम्ही किती काळ पाहिलाय माझ्या काठावरचा, मी हजारो वर्ष वाहते आहे.
आणि मातीची काळजी सुद्धा घेते आहे. तुम्ही छटाकभर संस्कृती उभी केली आणि मनभर गोंधळ घालता. तुमचा हा गोंधळ नकली आहे. तुमचे प्रश्न नदीशी निगडीत नाहीतच. तुमचे प्रश्न वेगळे आहेत. तुमचे प्रश्न पाण्याशी निगडीत नाहीतच. तुमचे प्रश्न जाती धर्माशी निगडीत आहेत. नदीला कसं वागवू शकतो, पाण्याला कसं वाहायला भाग पाडू शकतो, हा फाजील विश्वास आहे तुमच्याकडं. माझं काय, माझ्या काठावर सगळ्यांची सगळी मंदिर आहेत. मी कोणत्याही धर्माला कधी विरोध केला नाही. वेड्यानो वाहनं, वेड्यानो वाहनं या पलीकडं दुसरा धर्मच माहीत नाही मला. मी तुमच्या गावात आले, घरात आले तेव्हा किती घाणेरडे विचार घेऊन तुम्ही जगता हे मी पाहिलंय. तुम्ही किती वाईट काम करता हे देखील मी पाहिलंय. तुम्ही ज्याला कर्तृत्व म्हणतात म्हणाला म्हणतात ती तर तुमच्या आयुष्यात कमावलेली घाणेरडी गोष्ट आहे, ज्याचा तुम्हाला अभिमान वगैरेही असतो ते ते सगळं टाकाऊ आहे. तुम्ही केलेले पूल नकली आहेत. तुम्ही उभा केलेल्या सार्वजनिक इमारती नकली आहेत. तुमच्या घरातील शाळेतली पुस्तकं सुद्धा नकली आहेत. हे एकदा तपासायला हवं होतच ना. ते सगळ्याच्या सगळं तपासलं, ते सगळ्याच्या सगळं बाहेर आलं. काही शाळांच्या ग्रंथालयात मी घुसले, तिथली सगळी पुस्तकं बाहेर काढली. ती पुस्तकं मला म्हणाली, बरं झालं आज तू आलीस. कित्येक वर्ष आमच्या कपाटा आम्ही कपाटाच्या बाहेर आलो नव्हतो. आमच्या आत कोणी ढुंकूनही पाहत नाही. तू आज आलीस आणि तुकोबाच्या गाथेचं मोल मला मिळालं. चल आता आम्ही तुझ्या बरोबर वाहत येतो. गोट्यातल्या म्हशी आणि गायीही वाहत होत्या माझ्यासोबत. त्याही म्हणाल्या, स्वातंत्र्याचा अर्थ आम्हाला आज कळला. रोज नळाच्या पाण्याखाली आंघोळ करून कंटाळा आला होता. या माणसाला आम्ही दूध देऊन उपयोग नाही, माणूस त्यातही भेसळ करतो आणि लेकरं अमृत समजून ती पितात. याचं त्यांचं पाप आम्हाला लागतं. पापातून सुटका व्हावी, सुटका तरी होईल. हे ऐकून मला खूप राग आला. माणूस असं वागतोय, तो पोटात जाणारं दूध नकली बनवून विकतोय, त्याला चांगला धडा शिकवायला हवा. माणसं काय म्हणून पाहणार, माणसं काय काय म्हणून पाहणार. पाण्यावर तरंगत येणाऱ्या शाळेतल्या महाविद्यालयीन गुणपत्रिका पाहिल्या, त्यावरील पैकीच्या पैकी गुण पाहून मला धडकीच भरली. माणूस इतका बुद्धिमान प्राणी आहे तरी तो इतका अडाण्यासारखा वागतो. मला माणसांचं सगळ्याच्या सगळं नकली वाटायला लागलं आहे. सगळ्या पदव्या, पदव्यांचे अभ्यासक्रम, पदव्या घेऊन मिळालेली प्रमाणपत्रे, इतकंच काय या देशातल्या भल्या भल्या मोठ्या आदरणीय सन्माननीय महनीय माणसांचं प्रमाणपत्र खोटं असावं. तुम्हाला तुमचं रडू आवरेनासं झालं. तुम्हाला वाटतं आमचं एक वर्षाचं पीक वाया गेलं. अरे माणसांनो, माझी हजारो संस हजारो वर्षाची संस्कृती तुम्ही नष्ट करत आहात. मला किती रडू येईल याचा विचार तरी करा. उद्या तुम्हाला शासन तुमची भरपाई देईल, तुम्ही भांडून भांडून घ्याल. तुम्हाला मताचा अधिकार असल्यामुळं तेही तुम्हाला डावलू शकत नाहीत. पण माझ्या मताचा अधिकार मलाच मिळवायला हवा, तो मिळवायचाच असतो. तेव्हा मी कोणाचंही ऐकत नसते. ही भूमीही माझी, या भूमीची तुम्ही लेकरं या भूमी माझ्या भूमीची तुम्ही काळजी घेतली तर मला तुमची काळजी वाटेल, अन्यथा स्वार्थापोटी स्वार्थ आणि आर्तापोटीही स्वार्थच जन्मणार असेल तर माझा स्वार्थ मला चांगला कळतो. मी वाहते आहे, पाहते आहे आणि मी रडते सुद्धा आहे. तुम्हाला वाटत असेल हा पाऊस आहे, हे नदीचं रडणं आहे. नदीच्या लेकरांनी नदीची आणि माणसांची संस्कृती भ्रष्ट केली म्हणून हे रडणं आहे. माझं रडू तुम्हाला कसं कळणार? तुम्ही ज्याला पूर म्हणता ते माझे अश्रू आहेत. तुम्हीही उद्ध्वस्त केलेल्या माझ्या संस्कृतीच्या वेदनेचे अश्रू आहेत. तुम्ही भांडत बसा जात, धर्म, आरक्षण, राजकारण या धंद्यात, पण या शहराचं पोट, या शहराच्या पोटात माझं आरक्षण गायब झालंय त्याचं काय? या शहराच्या पोटात माझं आरक्षण गायब झालंय त्याचं काय? माझे चांगले दिवस आले तर ही शहरं पाण्याखाली गाडू शकते. तुमच्या सगळ्या दंबाला तळात ठेवून मी नवी संस्कृती निर्माण करू शकते. मी नदी आहे, नदीनं लाखो वर्षांचा संसार पाहिलाय. तुम्हाला तर वर्तमान देखील पाहता येत नाही आणि कळतही नाही. परवा पूर ओसरल्यावर झोपडपट्टीच्या क- कडेला मोकळ्या मैदानात चार पाच वर्षाची दोन तीन लेकरं खेळ खेळताना पाहिले मी. खेळायला तर त्यांच्याजवळ काय होतं? अंग पुसायचं टॉवेल. त्या टॉवेलनं ते एकमेकांना मारायचे, गुंडाळून फिरवायचे. असं खेळता खेळता त्यातला एका पोरानं दुसऱ्या पोराच्या पायाला टावेल गुंडाळून गाठ मारली. त्या ज्याच्या पायाला टॉवेलनं गाठ मारली आहे त्याला चालता येईना. ते दोन्हीही पाय उचलून उड्या मारायला लागलं. आपल्याला चालता येत नाही पण उड्या मारता येतात म्हणून ते हसायला लागलं. असं उड्या मारत मारत असतानाच त्याच्या ज्याच्या पायाला टावेल बांधला होता त्याला दुसऱ्यानं ढकलून दिलं. ज्याला ढकलून दिलं तोही मोठमोठ्यानं हसायला लागला. आपल्या पायाला बांधलंय आणि चालता येत नाही म्हणून आपण पडलो याची गंमत वाटून तो स्वतःही हसायला लागला. ज्यानं ढकलून दिलं तोही मोठं मोठमोठ्यानं हसायला लागला. पाय बांधून घेणारा आणि पाय बांधून ढकलून देणारा या दोघांनाही या खेळात गंमत वाटू लागली. आपले पाय कसे बांधले आणि आपण कसे पडलो गमतीनं ते हसू लागला. तर दुसरा आपण त्याचे आपण त्याचे पाय कसे बांधले आणि त्याला कसे ढकलून दिले याचीही <coughs> गंमत वाटून तोही हसू लागला. इथं पाय बांधून घेणाऱ्यालाही गंमत वाटते, पाय बांधणाऱ्यालाही गंमत वाटते. दोघंही आनंदात आहे, दोघंही हसतात, दोघंही आनंद घेतात. ही गोष्ट आजच्या वर्तमानाची गोष्ट आहे. माणूस आणि वर्तमान एकमेकांची अशी गंमत करत चाललाय. दोघंही आनंदात आहेत, मजेत आणि विशेष म्हणजे गंमत करत जगत चालले आहेत. आजचा माणूस इतका सहज, सोपा आणि सरळ नीती व्यवहार, आजच्या माणसाचा इतका सहज, सोपा आणि सरळ नीती व्यवहार झालेला आहे. आपले पाय दुसऱ्याच्या हातात द्यायचे, आपले हात आणि डोकेही दुसऱ्याच्या हातात द्यायचे, त्याला बांधून बांधू द्यायचं, बांधल्यावर बांधल्यावर ढकलू द्यायचं, ढकलल्यावर पडायचं आणि पडल्यावर हसायचं. यात काय वाईट असावं? असं काहीच नाही. गंमत वाटावं असं सगळं आहे. या सगळ्या गमतीत जगणारा आजचा माणूस आहे. त्याचे पाय जातीनं बांधलेत, धर्मानं बांधलेत, अंधश्रद्धेनं बांधलेत. या बांधलेपणाची मजा घेत तो जगतो आहे. ही गै ही त्याची गैरसोय नाही, ती त्याची सोय आहे. अन्यथा त्याच्याकडे मनोरंजनाचे दुसरे साधन तरी कोणते आहे? पाय बांधलेले दिसतात तरी बांधलेले डोके आणि मन कसे दिसणार तुम्हाला? तरी तुम्ही रोज उघडा डोळे बघा नीट या सुभाषिताचा आधार उदार घेऊन जगताय. या माणसावर जे राज्य करतायत तेही असेच पाय बांधण्याचा आणि ढकलून देण्याचा खेळ खेळतात. विशेष म्हणजे ते ज्या लहान मुलांपेक्षा आनंदित आहेत, कारण खेळातली सगळीच्या सगळी खेळणी त्यांच्या हातात आहेत. या खेळात आता कुत्र्यांच्याही भूमिका महत्त्वाच्या झाल्या आहेत. माणसांनाही कसं कुत्री भुंकायला लागली की आपण जिवंत आहोत असा भास होतो. प्रत्येक गोष्टीचा खेळ आणि प्रत्येक गोष्टीचं खेळणं करणारा हा काळ आहे. अशा वेळी माणसाच्या हातातलं खेळणं बदललं पाहिजे. विशेषतः माणसाच्या मुलाच्या हातातलं खेळणं तर बदललंच पाहिजे. खरे तर आज लहान मुलांची खेळणी बदलायला हवीत. त्याला खोट्या भावलीऐवजी प्राणीमात्रांसोबत दयाभावाने वागण्याची सोबत संगत दिली पाहिजे. घरात शक्य नसेल तर शाळेत ती उपलब्ध हवीत. शेळ्या, मेंढ्या, कुत्री, वासरं, गाई, बैल यांच्याशी लळा लागला पाहिजे. त्यासाठी कृषी जीवनच महत्त्वाचं आहे. आपण हे वेल सेटल्ड पॉलिश्ड अपार्टमेंट करू शकणार नाही. खोटे खोट खोटे खोटे ट्रॅक्टर देण्याऐवजी रानातल्या ट्रॅक्टरवर बसवायला हवं. बैलाच्या मागं अवतावर, पेरणीच्या टिपणीवर, कुळवावर बसवायला हवं. शेतकऱ्यांची पोरं बसतात. माती हीच मोठी माता, पीक हेच ईश्वर हे शिकवायला हवं. नदीला वेड्यात काढू नका, नदीला वेड्यात काढू नका. ती एक दिवस तुमच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. सूर्यालाही साधं समजू नका, तोच आपला खरा ईश्वर आहे. खरा वारा थोपवून एसीला सर्वस्व समजलात तर तुमचं सम तुमचं संपणं ठरलेलं आहे. मोकळा वाराच तुम्हाला मोकळेपणानं जगू देईल. उन्हाचे चटके आणि स्पर्श झाला नाही तर तुम्ही फ्रीज मधल्या फुलासारखे टवटवीत राहाल, पण तुमचं आयुष्य तिथेच संपेल. नदीला सगळं कळतं, तुमचं दुःखही, शेतकऱ्यांच्या लेकराचं दुःखही. पण शेतकऱ्याला लेकरा इतकं चिवटही दुसरं कोणी नाही. तो शेतकऱ्याच्या लेकरा इतकं चिवटही दुसरं कोणी नाही. तो मार्ग काढेल, जगेल आणि या जगालाही जगवेल. मी एक वर्ष शेतकऱ्याचं वाटोळं केलेलं दिसतं, तुम्ही शेकडो वर्ष शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय. महात्मा फुलेंनी आसूड उगारूनही तुम्ही सुधारलेले नाहीत. तुम्ही पापी समजता मला? नदीनं वाटोळं केलं म्हणाल, माझ्यापेक्षा तुम्ही दररोज दर क्षणाला शेतकऱ्यांचं वाटोळच करत आला आहात. कारण तुम्ही या भूमीला, नदीला, नदीच्या लेकरांना कधीच समजत कधीच आपलं समजत नाही. माझ्या डोळ्यातले अश्रू म्हणजे नदीचं पाणी असंच वाटतं तुम्हाला.
तुम्हाला नदीचं पाणी, नदीचे अश्रू वाटायला हवेत, तेव्हा माझंही दुःख कळेल जगणं काय असतं आणि मरणं काय असतं. मी मेले नाही, जिवंत आहे हेच तुम्हाला सांगायचं आहे. मी नदी आहे हेही तुम्हाला सांगायचं होतं. मी काय उद्ध्वस्त केलं याचं मला कधीच काही वाटलं नाही, वाटणारही नाही, कारण मी नदी आहे. वाहनं सोडून वाहून नेणंच मला माहीत आहे. तुम्ही माझ्यासोबत आहात की विरोधात याच्याशीही मला काही देणं घेणं नाही. तुम्ही माझे पुत्र बनलात तर खरं काही खरं होईल, तुम्ही माझे मित्र बनलात तर काही खरं होईल, अन्यथा अनेक संस्कृतींना मी पोटाशी धरून ठेवलेलं आहे. जेव्हा ती संस्कृती तुमच्याकडून भ्रष्ट झाली तेव्हा तेव्हा माझ्या अशा दुःखाच्या काळात माझ्यासोबत कुणीही नव्हतं, तरीही मी चालते आहे. तुम्ही असंच स्वयंभू होऊन चालायला शिकलं पाहिजे. उगवणारा सूर्य, वाहणारी नदी, येणारा वारा, जगवणारी माती याशिवाय काही खरं नसतं बरं का या जगात. तुम्ही भलतीकडेच धावत आहात. मी तुमच्या आयुष्याची शेवटची अतिशय दुःखद बातमी आहे. ती तुमच्या आयुष्याची शेवटची दुःखद बातमी आहे. तिला तुम्ही गंमत गंमत म्हणून घेत आहात. ऊतमात करून आज अनेक ठिकाणी उत्सव आणि तीर्थक्षेत्रे उभी राहत आहेत. ढोंगी बाबा बुवांच्या बळावर तुम्ही जगत आहात अशी तुमची धारणा आहे. ही धारणा तुमच्या शेवटच्या श्वासाला गळून पडते तेव्हा तुमचा कचरा झालेला असतो, तोही शेवटी माझ्याच पात्रात येतो. स्वतःचा कचरा होण्यापासून वाचवा माझ्या लेकरांनो. पूर ओसरता ओसरता पूर ओसरता ओसरता माझाही कंठ दाटून यावा असं मी चित्र पाहिलं. सोयाबीनच्या शेतात सोयाबीनचे शेंगा फुटून त्यातून एक बी बाहेर आला होता. त्या बियातून एक नवा अंकुर फुटला होता. झाडालाच झाड व्हावं लागतं, आशेलाच आशेची पालवी फुटावी, दुःखाला सुखाचं फूल यावं, हे घडू शकतं. मुळं पाण्यात खोलवर आहेत, झाड जगणार नाही तेव्हा बी ठरवतो आता अंकुरलं पाहिजे, त्यातून नवं रोप होईल, त्यालाही लागतील नवी फुलं, नव्या शेंगा, पीक मरणार नाही. ही जगण्याची आणि तगण्याची अदम्य जिद्द रानातच असते. ती अदम्य जिद्द मनात उगवण्याची प्रार्थना करा. ही प्रार्थना डोळे बंद करून नाही तर उघड्या डोळ्यांनी करा. आता डोळे उघडण्याच्या प्रार्थनेची गरज आहे, उघड्या डोळ्यांनाही प्रार्थनेची गरज आहे. <clears throat> तुमचे अजूनही उघडत नसतील डोळे तर ठेवूच नका. तुमचे अजूनही उघडत नसतील डोळे तर ते ठेवूच नका. डोक्याजवळच्या खोबणीत डोके आणि डोळे, डोके आणि डोळे यांचे संबंध येतील. काय करायचेत असले डोळे जे उघडतच नाहीत.
सत्य पाहत नाहीत, पाहिलं तर ते डोक्यापर्यंत पोहोचवत नाहीत. तुम्ही विज्ञान, तंत्रज्ञान सगळं शिकलात तरीही उघडत नाहीत डोळे. तर काढा बाहेर आणि त्याच्या गोट्या खेळा. तर ती काढा डोळे, काढा बाहेर आणि खेळा त्याच्या गोट्या. काढा बाहेर हे डोळे, डोळ्यांच्या खोबणीत माती भरा कदाचित. काढा बाहेर हे डोळे, डोळ्यांच्या खोबणीत माती भरा कदाचित उद्या उगवतील त्यातून उघडू पाहणारे खरे खुरे डोळे, उघडू पाहणारे खरे खरे डोळे. मित्रांनो, हे संपादकीय शब्दशिवार या दिवाळी अंकांचं आहे. संपादक इंद्रजित घुले यांनी लिहिलेलं, काळावर भाष्य करणारं, नदीची घुसमट सांगणारं. खरंच आपण आता सगळीकडं डोळे उघडून पाहायला हवं. त्या डोळ्यांचा संबंध डोक्यात असलेल्या मेंदूशी आणायला हवा, तरच उद्याच्या पिढ्या जगतील. त्या पिढ्यांना ही नदी, ही शेतं, ही माती, ही झाडं जशी आहेत तशी पाहायला मिळतील. पण मित्रांनो, डोळे उघडून पाहायला हवं, डोळे उघडून पाहायला हवं. धन्यवाद.